ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. स्वामी स्वरूपानंद यांच्या जीवनावरील चरित्रात्मक कादंबरी अमृतसिद्धी, लेखिका आहे मृणालिनी जोशी. प्रकरण तिसरं, भाग पहिला, दूरदेशी गमन. दिवस कसे पाखरासारखे भुरभुर उडून चालले होते. आपल्या अहोरात्रीच्या काळपंखावर स्मृतीचे रंग लिहून भूतकाळाच्या ढोलीत जाऊन विसावत होते. किती भावगंध, किती मनतरंग, मजेत गेलं बालपण. आजोबा गेले तेव्हा थोडं एकटं वाटलं. एखाद्या वेळी फार आठवण यायची त्यांची. चैन पडायचं नाही. त्यांचे शब्द कानावर यायचे. पडवीतल्या झोपाळ्यावर ते बसलेच आहेत असा भास व्हायचा. पण मग हळूहळू आजोबांची उणीव जाणवेनाशी झाली. आप्पा ओसरीवरून अंगणात आला. सवंगड्यांच्या सहवासात रमून गेला. त्यानं लाल मातीच्या मांडीवर मनसोक्त खेळावं. आकाशाकडे झेप घेणाऱ्या झाडामाडांवर चांदीसारखं सरसर चढावं. हिरव्यागार सुंदर डोंगर माथ्यावरून हरणासारखं बागडावं, तर कधी मासोळी होऊन गौतमीच्या शीतल प्रवाहात मनमुराद डुंबावं. दिवसा असं सहज सुंदर निसर्गाच्या संजीवन सहवासात रमून जावं आणि रात्री काकूबरोबर देवळात जावं, भजनात रंगावं. कीर्तनातल्या कथेबरोबर कधी ध्रुवबाळ व्हावं तर कधी चिलया व्हावं, कधी मार्कंडेय व्हावं तर कधी बलभीमाच्या बलदंड बाहूंना स्पर्श करावा. आप्पाचं हळवं तरल संस्कारक्षम कविमन या साऱ्या अलौकिक व्यक्तींच्या जीवन लहरींवर सहजच तरंगत राहावं. जे जे भव्य दिव्य उदात्त उन्नत असेल ते सर्व आत्मसात करण्याचं आप्पाला जणू वेडच लागलं. नि मग त्या ध्यासातच त्यांना अभ्यास करावा. समोर ठेवलेल्या आदर्शांचं चिंतन करीत देहा मनाला वळण लावावं. मूळच्या कुशाग्र बुद्धीला अभ्यासानं लखलखीत उजळावं नि विवेकाची धार लावून सात्विक वृत्तीचं तेज प्रकाशित करावं. अशा या नादात आप्पा मोठा झाला. बालपणाचं शिवार ओलांडून यौवनाच्या उमऱ्यावर येऊन उभा राहिला. पावसचं लहानसं अंगण त्यानं पाच वर्षापूर्वीच सोडलं होतं आणि रत्नागिरी शहरात राहून तिथं घेण्यासारखं म्हणून जे जे होतं ते त्यानं साक्षेपानं आणि निरलस वृत्तीनं ग्रहणही केलं होतं. पण आता वाढत्या वयाबरोबर त्याला त्याहूनही विशाल परिसराची ओढ लागली. पुण्या मुंबईकडून येणारी वृत्तपत्र त्याच्या उमलत्या युवाशक्ती मनाला आवाहन करू लागली. केसरीची गर्जना त्याच्या देशप्रेमाला साथ घालू लागली. तेव्हा आप्पाला चैन पडेना. त्याच्या मनातल्या आकांक्षांचे पंख फडफडू लागले आणि अनंत आकाशात झेप घेण्यासाठी आप्पाजवळ हट्ट घेऊन बसले.
पण हे जमावं कसं? उन्हाळ्याच्या सुट्टीत आप्पा घरी आला होता, पण सुट्टी मजेत घालवण्याच्या मनस्थितीत नव्हता. आता सुद्धा पुढं काय करावं, पुण्या मुंबईला कसं जावं याचा विचार करीत तो आपल्या नेहमीच्या कातळावर बसला होता. लहानपणापासून त्याची ही आवडती जागा. इथे निवांत बसून तो विचार करी. स्वतःशीच कधी वाद घाली तर कधी संवादात रमून जाई. आप्पाच्या सुखदुःखाचे साध पडसाद त्या जीवाभावाच्या शिळेवर उमटले होते. त्याच्या महत्वाकांक्षेचे मनोरे तिच्याच साक्षीनं उभारले गेले होते. म्हणूनच इतक्या वर्षांच्या सहवासानं तिनं आप्पाचं मन नेमकं ओळखलं होतं. त्याच्या गंभीर विचारमग्न मुद्रेकडे पाहून शेजारून जाणाऱ्या गौतमीला ती म्हणाली, आजचा नूर काही वेगळाच दिसतो ग बाई. मनानं कुठंतरी दुसरीकडे गेलाय हा. हं, पंख फुटले की पाखरं उडायचीच. आप्पा त्याच विचारात होतं. त्याचं मन खरोखरच पावसेत नव्हतं की रत्नागिरीत नव्हतं. ते झेपावत होतं मुंबईच्या दिशेनं. मध्ये भाऊचं पत्र आल्यापासून त्याला तिकडचेच वेध लागले होते. त्या महानगरीत आपल्या कर्तृत्वाला वाव मिळेल आणि आपल्याला लागलेली ज्ञानाची अनिवार्य तहान तिथे तृप्त होईल असं त्याच्या मनानं घेतलं होतं. वाटत होतं भाऊला जागा चांगली मिळाली आहे, चार पाच महिन्यात त्याचा तसा जमही बसलाय, मग त्याच्याकडे राहून विद्याभ्यास करायला काय हरकत आहे. पण हे बोलणार कुणाजवळ? खरंच आज आजोबा हवे होते. त्यांनी आनंदानं जा म्हटलं असतं. आई तात्यांना पटवून दिलं असतं. त्यांना तर आजही पटेल म्हणा, पण बाई नुसतं ऐकलं तरी डोळे गळायला लागेल. जरा दृष्टीआड गेलेलं खपत नाही तिला, म्हणून तर रत्नागिरीत सुद्धा येऊन राहिली. आप्पाला कुठे दुसरीकडे ठेवायचं नाही म्हणाली. अति माया आहे तिची माझ्यावर, काय करावं? काही वेळा या मायेचाच बांध माणसाचे पाय पृथ्वीवर खिळवून ठेवतो, त्याचे पंख दुबळे करतो. अति कोमल रेशमी धागा हा, तितकाच चिवट आणि जिवट, तुटता तुटायचा नाही. काय करावं? सुट्टी तर संपत आली. जे ठरवायचं ते लवकरच ठरवायला हवं. कोण करेल आपल्याला मदत? दुसरं कोण करणार? तोच तोच एक. आणि मग त्याच उर्मीसरशी आप्पांना हात जोडली. श्री विश्वेश्वराची मनोमन प्रार्थना केली. म्हणाला, देवा महादेवा, तू करता करविता, तुला अशक्य काय आहे? मला खूप शिकायचंय रे, मोठं मोठं व्हायचंय. तेवढ्यात विश्वेश्वराच्या मंदिरातली घंटा वाजू लागली. आरती सुरू झाली. आप्पाला आनंद झाला. जणू त्याच्या इच्छेला अनुकूल कौलच मिळाला. आप्पा उठून देवळाकडे निघाला. तोच त्याच्या कानावर हाक आली. उतरणीच्या पायवाटेवर उभी राहून बाई म्हणत होती, आप्पा तूच ना रे तो? आलो आलो, चल घरी ये लवकर, भाऊजी वाट बघताय तुझी. हो आलोच, असं म्हणत आप्पा देवळात गेला. विश्वेश्वराला त्यानं साष्टांग दंडवत घातलं, तीर्थ घेतलं, कपाळी विभूती लावली आणि तो झपाझपा पावलं टाकीत बाईच्या घरात गेला.
काय काम असेल बरं तात्यांचं, याचा विचार करीत मनानं अंदाज बांधित आप्पा मधल्या दारात उभा राहिला. झोपाळ्यावर बसलेल्या विष्णुपंतांनी त्याला आलेला पाहून म्हटलं, गणूचं पत्र आलंय. आप्पाचं हृदय धडधडू लागलं. काय लिहिलं असेल भाऊनं? तात्यांनी माझी वाट पाहावी, मला सांगावं, असं काय असेल त्या पत्रात? तुला बोलावतोय तिकडे. पण सुट्टी तर संपत आलीये. सुट्टीसाठी नव्हे, पुढच्या शिक्षणासाठी तू तिकडे यावंस असं म्हणतो आहे. मी जातो तात्या, आप्पा उत्स्फूर्तपणे एकदम म्हणाला. खरं तर त्याचं मन याच शब्दांची उत्कंठतेनं वाट पाहत होतं. झालं लगेच एका पिसानं मोर. आज दाराला टेकून उभी असलेली बाई म्हणाली, अहो आप्पा अजून मूलच आहे, त्याला काय कळतं, तो ढीग जाईल. पण त्याला इतक्या लांब पाठवायला माझा जीव नाही हो धजायचा. एवढ्यासाठी का त्याची वाट पाहत होतात? मला विचारलं असतं तर मीच परस्पर प्रश्न मिटवला असता. शहरातलं शिक्षण चांगलं असतं वहिनी. का रत्नागिरी शिकलेली माणसं काय नावारूपाला आली नाही म्हणता? आणि नाही झाला आप्पा मोठा तालेवार तर न होऊ दे. काय शिकायचं असेल ते रत्नागिरीच राहून शिकू दे. तिथं मी आहे, आत्याबाई आहेत, मनी आहे, मुंबईत देखील आपलं घरच आहे, गणपती आहे, त्याचे नका सांगू मला. विष्णुपंत पुरतं बोलायच्या आधीच बायक्का म्हणाली, तोही लहानच, नोकरीला लागला म्हणून काय करत्या सवरत्या पुरुषासारखा पोक्त का झाला तो? दुखलं आहे, खुपलं आहे. बाईच्या या सरपत्ती पुढं कोणीच काही बोललं नाही. आप्पा मात्र हिरमुसला झाला. दैव देते आणि कर्म नेते. काकूची ही मायाच कर्म होऊन आडवी येते. आप्पानं ती निग्रहानं तोडायचीच असं मनाशी ठरवलं. सरळ उठायचं आणि रत्नागिरीत जाऊन बोटीत बसायचं. भाऊला पत्र टाकलं म्हणजे झालं. तात्या नको असं नाही म्हणायचे. आईलाही मी शिकून सवरून मोठा झालो, संसाराला हातभार लावायला लागलो तर आनंदच होईल. बायाक्का मात्र रागवेल, चार दिवस अबोला धरेल, पण मग विरघळेल. आप्पा पाने वाढलीत हो, मला भूक नाही असं सरळ सांगून आप्पा अंथरुणावर जाऊन झोपला. कुणी येऊन आग्रह करू नये म्हणून मुद्दामच डोक्यापर्यंत पांघरून घेऊन भिंतीकडे तोंड करून झोपला. वाढत्या वयाला भूक नसायला काय झालं? मज काय कळत नाही? जाऊ नको म्हटले ना, म्हणून हे रुसणं फुगणं. तू तरी बघ ग रखमाबाई, दोन घास खातो का ते? नाही खायचा. एकदा नाही म्हणला ना, आता नाहीच उष्टवायचा. त्याचा शब्द म्हणजे वज्रलेप. एवढासा होता तेव्हापासून पाहते मी. तू पाहतेस आणि मी काय डोळे मिटून बसले? अगो त्याच्या कपाळावरची एक सुरकुती इकडची तिकडं झाली तर मला कळते. त्याला न विचारता आणि त्याने काही न सांगता त्याच्या मनातलं सगळं मला कळतं. पण उपाशी पोटी झोपलंय पोर, राहत नाही गो, म्हणून आपलं म्हटलं तुला.
त्या दोघींचं बोलणं आप्पाच्या कानावर येत होतं. तशा रुसव्यातही बाईच्या बोलण्याचं त्याला हसू आलं. तो मनाशीच म्हणाला, एवढी जर ही मनकवडी आहे तर माझी शिक्षणाची एवढं हिला कशी कळत नाही? माझ्या मनाची घालमेल हिला जाणवत कशी नाही? बाई, अगं खाण्यापिण्यातच का आयुष्यातलं सगळं सुख आहे? ज्ञानाची म्हणून काही निराळी गोडी असते. आभाळाच्या अंगणात फुलणारी फुलं माणसाला दुरून सुद्धा वेड लावतात. ती मिळोत वा न मिळोत, पण त्यांचा ध्यास लागण्यातही मोठा आनंद आहे. पण पण हे कसं समजून सांगायचं? दुसऱ्या दिवशी उठल्यापासून आप्पा गप्पच होता. बाईनं दुधाचा पेला समोर आणून ठेवला. त्यानं मुकाट्यानं दूध घेतलं. तीही बोलली नाही आणि तोही बोलला नाही. दुपारही तशीच रुसव्यात गेली. संध्याकाळी तो बाहेर पडणार तोच तात्या त्याला थांबवीत म्हणाले, जाता जाता एवढं पत्र टाकरे नाक्यावर, झालंच आहे लिहून. आप्पा थबकला. मनात म्हणाला, कुणाला लिहिलं असेल पत्र? भाऊला? मला पाठवीत नाही म्हणून? त्याला राहावे ना. तो पटकन म्हणाला, मला मुंबईला जायचंय तात्या. तेच लिहितोय हो आप्पा, अनायसे तुझ्या मामाच्या घरचीच सोबत आहे. केव्हा निघायचंय? उद्या रत्नागिरीला जा, तिथे वस्ती करा आणि मग त्यांच्या सोयीने बोटीचे ठरवा. म्हणजे उद्या निघायचंय असं म्हणत आप्पा गडबडीनं बाहेर पडू लागला. तेव्हा विष्णुपंत किंचित हसून म्हणाले, अहो पण आधी हे पत्र टाका. दुसऱ्या दिवशी ओसरीवर ठेवलेल्या सामानाचे बोजे पाहून आप्पानं आश्चर्यानं विचारलं, हे इतकं सामान कशाला आहे? ते बाईंना विचारा हो, ती अखत्यारी त्यांची आहे. आप्पा गप्पच राहिला, कारण परवापासून बाई त्याच्याशी फारशी बोलत नव्हती. मुकाट्यानं सामानाची मात्र आवराआवर करीत होती. हे सगळं सामान बरोबर न्यावं म्हणून तिनंच बांधून ठेवलंय, पण करायचं काय आहे? नसता व्याप. अखेरीस आप्पानं विचारलंच, म्हणाला, बाई मुंबईला सगळं मिळतं, हे कशाला न्यायचं? त्यात बांधलंच तरी काय एवढं? तुला कशाला हव्यात नसत्या पंचायती, माझी मी समर्थ आहे ओझी व्हायला. आप्पाला हसू आलं. हसतोयस का? हसू नको तर काय करू? जाणार आहे मी आणि ओझं तू कसं वाहणार? कसं म्हणजे उचलतील तेवढे बोजे मी घेईन, नाहीच उचलले तर चवली पावली हातावर ठेवली तर पडावा पत्तर कुणीतरी घेऊन येईल. तुला नको त्याचा घोर. तसं नव्हे ग, मी एकटा सुद्धा घेऊन जाईन सामान, पण माझं म्हणणं असं की याचा काही उपयोग आहे का? आहे बाबा, यातली प्रत्येक वस्तू कामाची आहे. तुम्ही घ्याल पैसे टाकून, पण मला नाही ते चालायचं. कोकम, आंब्याची साठ, पोह्याचे पापड, मेथकूट, डांगर, कुळथाचं पीठ, रोठी सुपारी, सगळं सगळं लागतं हो मला. मला अर्थच नाही कळत तुझ्या बोलण्याचा. नाही कळत ना तेच बरं. चला निघायला हवंय लवकर. रखमाई, देवापुढे फुलवात लाव गो. लावलीये, फुले पण आणून ठेवलीये. तुला सांगायला नकोच म्हणा, पण सवय झालीये जिभेला. म्हणे तुझं झालंय ना सगळं. आप्पा देवाला नमस्कार घाला, आई वडिलांच्या पाया पडा आणि निघा.
देवघरात नित्य असणारा नंदादीप स्निग्धपणानं तेवत होतं. देवाऱ्यासमोर निरंजन ठेवलं होतं. त्यात दोन जोडवाती एकमेकींच्या गळ्यात गळा घालून सौम्यपणानं प्रकाशत होत्या. आप्पानं मनोभावे गणेशाला आणि दत्तगुरूंना फुलं वाहिली, शिवपिंडीला बेल व्हायला आणि अत्यंत कृतज्ञतेनं भक्तिभावानं साष्टांग नमस्कार घातला. मागे वळून पाठीशी उभे असलेल्या बाईला म्हणाला, नमस्कार करतो बाई, रागावू नकोस. पण आप्पाला वरच्यावर उठवीत बायाक्का म्हणाली, खुळा की काय आप्पा तू, आईच्या पाया पड, म्हणजे त्यात सगळी आली. तू सुद्धा आईच आहेस आमची, आप्पा अगदी मनापासून म्हणाला. आई तात्यांना नमस्कार केल्यावर आईनं मुलांच्या हातावर दही घातलं आणि नवल म्हणजे तिनं बाईच्याही हातावर दह्याची लहानशी कवडी ठेवली. आप्पानं डोळे विस्फारून आश्चर्याने विचारलं, हे काय, म्हणजे ही पण येते की काय बरोबर? पण आप्पाच्या या प्रश्नाकडे दोघींचंही लक्ष नव्हतं. आईनं बाईला वाकून नमस्कार केला. त्यावेळी तिलाही नकळत तिचे डोळे भरून आले. बायानं तिच्या पाठीवरती हात फिरवला आणि स्वतःचा गहीवर आवरत ती कशीबशी म्हणाली, रखमाई, मी अगदी जीवापरीच जपेन हो तुझ्या लेकराला, चिंता करू नकोस. तुम्ही बरोबर निघालात तेव्हाच काळजी संपली. अगो निघाले म्हणजे त्या पोरापायी निघावंच लागलं. एवढंसं चिमणीसारखं तोंड केलं, उपाशी पोटी मुरगुशी मारून झोपलं. तेव्हा म्हटलं नाही पाठवला मुंबईला तर कुठत बसेल. येऊन जाऊन काय, आपला जीव राहत नाही ना त्याच्या वाचून, मग आपणच जावे झालं बरोबर. करायचं काय बायो, सुटता सुटत नाही त्या मायेच्या गाठी. आप्पा अरे चला म्हणावं लवकर. विष्णुपंत अंगणातून हाका मारू लागले तेव्हा मात्र बाई येते गो, सांभाळून राहा असं म्हणत पटकन बाहेर पडली. आप्पाच्या हातात सामान बघून म्हणाली, आण इकडे, मी घेते बाबा, तुला कशाला त्रास माझ्या बोजांचा. अगं मला माहीत नव्हतं तू येणार आहेस ते, म्हणून मी म्हटलं तसं. रागावलीस? चल मानभावी कुठला. येणार हसू दाबीत बाई लटक्या रागानं म्हणाली, मी कोण बाबा रागवणारी, आणि रागावले तरी आमच्या रागाला विचारतो कोण, जो तो आपल्या मनासारखाच वागणार.
झालं. आता मुंबईचा प्रवास सुरू झाला. आता यापुढील चरित्र आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. हरिओम तत्सत.